बलावाळो हमारो झिलकरी बापू प्रेमसिंग महाराज झिलकरी. असेच प्रकारे हमें जिवाळी प्रेम देवाळो हमारो अविनाश भैया पिपळ गाम रेवाळो एने सेन कोटी कोटी प्रणाम करतो हे लगेच कार्यक्रम सुरुवात करे वाळो છું. बोलता बोलता काही शब्द शब्द वे जाय मग तमार છું तमार છું आतरी आशा रकाडियो તમારે ચરણ ઉપસ્થિત કરતા એ કાર્યક્રમ શરૂઆત કરે વાળો છું. अब बोले सरी कोत काही रेगो कोणी दस वाजता वाजता आवगे.
वाह
अवे लगेच हमारे कविजन सुंदर असो बोलता चल गया आशीष भेने.
वाह
अवंदर मीडिया काही बोला ही बी काही सदर कोणी करता नाही वेडियो गाडी गाईन प्रभू नाम तुझे घेईन परमार्थ पाहिन पांडुरंगा.
शाबास.
कारण व सेवा भया याडी मर्यामान प्रार्थना करायला लगेच कार्यक्रम सुरुवात करे वाळो છું. मंगल नाम तुम्हारा प्रभु रे जो का गावे मंगल होत सदा. है मंगल हरी कृपा तुम्हारी रे जो चाहत दिल को दोत सदा. तुम्हारा नाथ सुमंगलो हरे रूप तुम्हारा निराम है. तुकल्या दास कहे भजता तुमको नित पावत मंगल निर्भय. जगद्गुरु सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबे मातोश्री
की जय, की जय,
जेतालाल महाराज की,
की जय,
तपस्वी रामराव महाराज की,
की जय,
कैलासवासी वसंतराव नाईक साहेब की, संकट निवारी पवन सुत हनुमान की, गुरुदेव कसन सिंह महाराज, गुरुदेव माणिक महाराज की, बोलो रे भाई सब संतन की।
की जय, आन की जय, आज की जय, की जय, की जय।
सगुरा भाओ आले बोला बोलाओ सामका भाओ आगे मारे बासरेरी भाओ आरो लागत अगर बोलाय वारी माओ तो न बोलाओ माउरे वारी माओ तिन्ही देवे न जोडी मालाई माऊरे वाली माऊरे आके मारे जलमे वाली माऊरे चल माते तारी दुनिया पूरी मारी माऊरे आओ चराचर वास करा चैतन्य आदिमाय शक्ती जेन सेवा भाया भलाय तोन हाक मारू सगुणा मै वेली ए मेरी मैया सगुणे माझो या निर्गुणे कत्ते केवाचा जनारो भजन सेवा भाया बोलतानी चले गो.
वा वा हा वा ले लो या रावा कल मेरी माया. हा वा निर्गुणे कद्दे केवा छाया ना. वा शाबास.
आज येतानी समाजेर माई वाजा आशीष भेनोई वाजरो तर सगुणाचे निर्गुणाचे मधी सेवा भाया याडी मर्यामा कारण जेन सेवा भाया भलाय सरसी कोटर खोळार माई भाटार नंगारा वजाय तम हमाज समाजेर माई नंगारा वजारे चर उपकार केर छर सेवा भायार छर ए सेवा भाया ए कोणा आजो आणि हमार गोरून नाही नीती शिका जर भाया काही लोक भेटे जाशीस बेने काही देव देखेर करत छे यार.
हा वा शाबास. भजन ते कोण केले? हा वा हा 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 बरा वा शाबास. वजारेचा वजारे सेवा बाहेरच. वा वा ए मोतीवाळा आजो आजो. हा शिकारे बा. हा काही लोक छ. हा गाम आचोच.
हा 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 ये परिश्रम सब भजन करता है चल गो मग पिपळगाव कुंभारी
हा एक नंबर आचो गामच भाऊ. हा फक्त તમારોच ગામ રેગો તો महाराज.
फेटरा फेटरान सुद्धा आता नाही चल गो फक्त इवणी माहेर रे गो तो ए टाडे माई पाऊल पडगो
हा हा फक्त हिवाळी मध्ये रेगो तो आहे. हा पडगो आज बापूर पग. हा काहीच कमी છે તમે સવારથી પાણી કોની આવો તમારા ગામે.
ए पडगो पडगो जता जता बबलू महाराज जावच.
हा पग पडगो की आचो जाचो हा जत
शाबास. जे टांडे बबलू महाराज जावच
हा वो गामे दी ताण में जाओ
अरे सत्याना सो काही काय येतो जे घरे माय बबलू महाराज सोच.
रेगो नी हमा गामे माई काही रेगो. हा वो लोक पत्थर जर येतो आगेर सार स्लाप पे जाओ.
शाबास.
हा
जे याडी हातेर बबलू महाराज बाटे खावच जे जमिने माहिती एक एकर माहिती बबलू महाराज चालच
हा वो याडी अन्नपूर्णा वे जाओ. हा वो एकर वकन भूमिन में जाओ. काय रे
एखादी मनक्या सारधन बबलू महाराज याला जे फरच
हा वन काही दिलेला हनु सुकोच रे जाओ.
वन सेवा भाया के पुत्र पुत्र असावा गुंडा सेवा भाया नाईक साहेब राम राम बापू.
हा त्याचा त्रिलोकी झेंडा. हा बेटा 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 जेता भाया बेटा.
शाबास. जेता भाया बेटा वंदन के पुत्र वंदन कळ वागणं के सूत्र हमार पुत्र
हा वनुन के पुत्र वनुन क वागणुकेर सूत्र हमार पुत्र परमाती पिल तो सांता न उत्र कुणसी नालीम जान सूत्र हमार साबुन काही काही पुत्र दारू सर्व वेतना करेच बाई मन क्यार मंगळसूत्र काही क्रिया बेटा एकच मागो सेवा भाया श्री को रामराव बापू श्री को हा बेटा मागो बबलू महाराज श्री को.
शाबास. हमार समोर काही काही पुत्र हा हा एकच मागो जेता भाया सरीको नाईक साहेब सरीको. शाबास.
हा फोन लगा एवढती
फोन लगाय म्हणा ते प्रेम सिंग बापू बबलू महाराज तो नाव लागे झिवाणी माई
हा नऊ तारीख नाव लागत बबलू कला हा आठ हजार वचकला तो आऊच मित्र आवनी कला
सारखं नाको बे ए
कोकोनी काही दुरे दुरे झिलकरी चिकला मारला.
ए पैसा तुझे कमाऊ कैसा, साथ ले जाऊ कैसा, कमाना है पैसा.
ए पैसा मर जाने के बाद कमाना है पैसा. हा बंजा ढोलकी वाले के जैसा.
म्हणजे काही
कपडा मळो कोणतो ना
काही कमत म्हणतो आरो तो कोणी वाज मारला.
हा देख नी कपडा टी शर्ट पेरन आहे.
हा पूर्ण मंडळ घरेच.
हा महाराज म्हणजे काय आजपासून जगा सुधेरा आहे.
महाराज म्हणजे काय? ए आचोच मार भाई एक नंबर स्वरा आचोच हमारा मॉडल ले गाडी कसं गाडी टकाटक.
एक नंबर आचोच हा देखो नी और मॉडल देखो तुम मॉडल. हा गाडी टकाटक हा लटा कायन दाढी धोळ
ए
ही कोणच मॉडल आयला
कारण हे चालू विषय पर काहीच नाम भ्या दस रुपया वाला भ्या
ए काका
मंगल सिंग लाल सिंग राठोड तू धेगावत परिवार समत ग्यारह रुपया म्हणजे आवडा परिवार दसच रुपया तुम्हारे परिवार है.
राठोड हा
रुढी आजो रे भाया ढोलकी वाले ना हमारे धेगावत परिवार समिति इक्कीस रुपया बहुमान देने धन्यवाद.
ढोलकी वाले सर्व ले रे बापू नाक खिशाम
ले ला ले ला भैया
ले नाक
ले ला हम
अबे आज मांगुली लेलं नी हे प्रकाश बाई करत लेलं कच
ले ला ले ला ए
आज ले नील हा वन मालमच आप दिसली लोकी सवार दिस काटच
लानी लानी ले ला काही ए कारण सेवा बाया दिटुकेर माहिती वंदन करू छु. रुढी आजो रे बाया एक वळा
आजो आजो रे बाया एक तारे चालू तारे चालू तारे चालू धुरा रे बाया रे तारे चालू धुरा रे बाया रे तारे चालू धुरा रे
रुढी आजो रे बाया एक वळा
आजो आजो रे बाया एक तारे चालू तारे चालू तारे चालू धुरा रे बाया रे तारे चालू धुरा रे बाया रे तारे चालू धुरा रे.
शाबास हटो आओ आओ तेरा परद रे गो तारे गोरुन इशारो दे गो.
हा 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 बोल्या
आओ आओ तेरा परद रे गो
बोल भाई बोल.
तारे गोरुन इशारो दे गो.
वा वा वा
बाय
बोल
गोर बलावच भाया चिकना.
तारे सारू तारे सारू तारे सारू धुरा ना भाया रे तारे सारू धुरा ना भाया रे तारे सारू धुरा ना
शाबास. हातो रुडी आदरे भाया एक वळा.
धागो आलो रे भाया एक बरा तारे सारू तारे सारू तारे सारू धुरा ना भाया रे तारे सारू धुरा ना भाया रे तारे सारू धुरा ना
ए हो शाबास. हातो वा वा वा. आओ रुडी आदरे भाया एक रुडी आदरे भाया तारे सारो तारे सारो वास.
एक बना एक बना तारे सारू तारे सारू तारे सारू धुरा ना भाया रे तारे सारू धुरा ना
वारे भेरे वा वा वा. आओ आओ केन परज रे गो तारे गोरून इशारो दे गो गोर बलावच बाया याची कना.
वा भाई वारे भाई वा गोर बलावच भाया आयची कना तारे सारू तारे सारू
तारे सारो शाबास सुर नैना.
भाया रे तारे सारू धुरा ना सेवा भाया राजोबाद.
वा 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 वा. उपकार केरच सेवा भाया वजाळेम जर आहे सेवा भाया उपकार केरच केरच मदन बापू.
हा सेवा भाया उपकार रे. हा सेवा भाया बलाव सुकेम बलाव दुकेम बलाव हा जरूर आवच.
शाबास. कन्ना बनाव आव चुके गो चर सेवा बायन हम बलारेचा कन्ना.
हा पण हम बलाया करना. हा बरसा जलावे जावच वावरची बड रोज ना
सेवा बायन हम बलावचा कन्ना कन्ना.
हम बलाया करना नानकी छोरी सगाई वेनी जना.
सेवा बायन हमारे बापू बलावचा कन्ना.
हा एखादी छोरा सर्व्हिस लागेल स्वतः छोरा सर्व्हिस लागेल जना.
सेवा बायन हमारे याडी बलावच कन्ना.
हा मोठ बोलीन डिलिव्हरी लिहावता डॉक्टर पुसदेम भरती करेनी जना.
सेवा बायन हम बलारेचा कन्ना
हा महाराज लोक बलाय करना ढोलकी बाहेर हात चालिये कोणी करना पिसा सुटेनी जना.
कन्ना. ए आदर्श ले जाय एक तांडो छे.
हा एक नंबर आचो गामच.
ए देख भक्कम गामेन भजन बोलन टिकरा मासी आसो टांडो कोणी देखे मळो आचोच आचोच गामचं निर्व्यसनी
हा पण असो गामच कोणी मिळो महाराज. हा गाम आचोच. हा गामचं निर्वेशनी तू आता रेशनी
म्हणजे का हा काय आहे गो काही करायचं ए एक लोक बी आता पिदार छे दारू पिवा छे एक लोक बी सात्विक पुरो
गामचं देर निर्वेशनी पण तू आता रेशनी हाटेर दन आणले तार नंगा राखो संजोग हा गाम एक नंबर आचोच. हा पंजरात हमेन केले ते हो कतेरची महाराज लागू मन केले ते मग मग काकरी तांडेर छु महाराज हिवळीरच.
काही काही करते. हा हा शाबास.
हा ढोलक्या आरंभीरच मग कोणी छोरा हिवळीरच.
काय आहे गो
हा पण हिशोबेती बोलन चल जाव जोक लागो गामे नाम सांभळायचो काही करा हिवळणी कच क्लायन.
म्हणजे काही अच्छा इवणीच गामचं काही करे वाच
हा तर लोक भारी डेंजर लागो तो हिशोबेती वजा साजे तन मेनोय.
जराच केले ते मन हिशोबेती बोलन पेली गाडी ती निकल जाव कलाव नाही तो गामे नाम हिवळणीच कलाव.
काय करे ते काय ये उभ्या काय करायचं?
आता लोक भारी डेंजर कला.
हा काय करायचं
काही करायचं कोणी हांगे करन मारायचं का हांगे करन मारायचं काही करायचं.
ये ना. अरे बबलू महाराज आबेर मीना में कमीत कमी पच्चीस ग्राम फरन डिग्री
हा खूप काम हिंडो. हा पण कधी पाच आंगळी कोण लगाय महाराज.
आंगळे बटो छे.
हा पण लारे हप्ता हमारे ढोलकी आण ठेचे हम काही के कोणी तो लारे डाव गलांडी
ए कना मारे
हम के के कोणी का की हम तुम्हारी बदनामी न हमारी बदनामी.
काय के
घरेर बाई विचारी है लगलो लगलो चालतो घर गो घरेर बाई विचारी काय लगो कला का लगलो लगलो चाललो ती खंडाळा घाटेम गाडी स्लिप वेगी कला पण ठेचे करून को.
आवाज कर. हा विचारी काय ये गो काय ये गो आव गया एक नंबर छोरा एक नंबर एक नंबर मळे वाळो छे.
हा पण आचो म्हणे क्याच. हा एक नंबर असं ढोलकी वाला हमें मळई कोणी. हा दी कामेन तो जोडत छे नी मन दी कामेन जोडत छे नी
हा दिका म्हणजे
नगारा ढोलकी कोणी केरो की भानी हानी करूस तू.
नंगारा ढोलकी वजान जोड छे मार भाई.
हा ई कोणी केरो उन्हाळे किदो लोको उन्हाळे माई दी काम किदो नी एक चणार भाजी खोडे ना गुजरी शिरे.
काय कोणसो कोणसो काम ए काही बोलीस काही कारण आचो मन क्या आचो मन क्या एक नंबर.
पण आज आचो म्हणे क्याच. हा वाया लगाय तो सुपरच प्रकाश भ्या वाया लगाय एक नंबर.
हा हा गोरमाटी ब्राह्मणेर पदवी जर मिळवे तो जाधव आहे ना.
हा पण वाया लगाय एक नंबर आम्हाला ढोलकी वालो.
हमार ढोलकी वाला एक नंबर वाया लगा ही जर वाया लगाय
हा इधर वाया लगायो पेलो बेटा बच. हा मारी वाया उज लगाय येरी उज लगाय.
ते ना. हा ते नी ती छोरा छ.
हा तो बी छ.
हा हा मारी वाया लगाय
हा येरी वाया उज लगाय. आप कहाँ कतराक लगाय तू कतरा पंधरा तेरा नलवेरी घरा अटकली.
हा
अब एवढी हमा सामू तो तार नंबर दोन ड्रेस लो कारण तो ड्रेस चेंज कर लीधो.
ए करण सेवा भया
हा वरी पोतीच कोण असले गोई.
करण सेवा भया आशिष बेन गामे गामे बदल ये याडी कौतुक करेन मळो मन भक्कम गाम भजन डिग्री करतानी पण हमार मास हमारे एवढी बाई मन क्या याडी भजन सामने ना आवच पण कना
हा आवा शाबास. हा आवच ढेर ग्यारेर पर. हम्म ग्यारे लग सिरियल देखतो एक दन विचारो मैं एक दादी दादी मको तुम ग्यारह वाजता लगाओ नहीं काही करो तो मको सिरियल देखा कडाव.
गारे ताणो काही करत भाऊ सिरियल म्हणजे हा हा काय करो छो सिरियल म्हणजे
छोटी बहू
छोटी भाऊ म्हणजे काहीच भाऊ म्हणजे कुमकुम भाग्य म्हणजे
मोठी बहू कल्याणी कुमकुम भाग्य आर्ची परशा
परस्या सिरियल छो.
हा हा आजी देखतो ससुराल गेंदा फुल माटी पिलेन पडो फुल.
हा हा काही ससुराल गेंदा फुल तर ये बातें ती दूर रो अवलादेन जर घडाय तयारी भी है.
हा
देख बबलू महाराज याडी कती भजन सांभळी भी है कती पोती सांभळी भी है मारी याडी मदन बापूर याडी भजन सांभळी भी है पोती सांभळी भी है प्रकाश बापूर याडी भजन कीर्तन में गिवी है.
तयारी लाल. हा देखो याडी दूध. हा करण महाराज बळगो. हा करण तू भजन बोल रो ची. हवा हा जरूर वाह हवा हा येरियाडी तो ढोल के सामने गेली है. हा
काय के ते काय बी तू म्हणू.
हा देख नी.
हा करण सेवा बाया तोन वंदन करायचं.
वा
रुढी आजो रे बाया एक वळा
तारे चालू तारे चालू तारे चालू झुरा नैना भाया रे, तारे चालू झुरा नैना भाया रे, तारे चालू झुरा नैना.
तार गोर करस याळ याळ
तारे ढोलिया
कनाईची तू ही मारो बाळ.
बा भाई बा
हो हो हो
तारे सारू तारे सारू तारे सारू झुरा नैना भाया रे, तारे सारू झुरा नैना भाया रे, तारे सारू झुरा नैना.
तार गोर करस याळ याळ
भाई वा भाई वा
कनाईची तू ही मारो बाळ.
ढोलकी
पोर ते करे तोन चारी कोणा पोर ढूंढरे तोन चारी कोणा.
तारे सारू तारे सारू तारे सारू झुरा नैना भाया रे, तारे सारू झुरा नैना भाया रे, तारे सारू झुरा नैना.
हनो आओ तारे गोर करच आळ आळ कनाईची तू भीमारो बाळ.
वा वा कनाईची तू भीमारो बाळ.
गोर ढूंढरेच तोन चारी कोणा
वा वा
गोर ढूंढरेच तोन चारी कोणा.
तारे सारू तारे सारू तारे सारू झुरा नैना बाया रे, तारे सारू झुरा नैना.
शाबास वा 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 वा. कारण चालू विषय पर बादल गोबरा चव्हाण हमारे भाव की समिति मार चव्हाणे समिति हमारे चव्हाणे समिति एक सौ एक रुपया हमारे जीतू भाव के रोज करता है, धन्यवाद.
हा वीस दोन एकशे एक को.
हाँ रमेश जाधव ए साहेब समिति सुद्धा चालू विषय इक्कीस रुपया बहुमान दिने, धन्यवाद. धेगावत परिवार समिति एक सौ एक रुपया बहुमान दिने, धन्यवाद. हाँ चिल्लर चिल्लर चाहिए आवडा परिवार महाराज चिल्लर ले जाते काय होतो दान करी ऐसा तो दुआ.
आप चिल्लर छे पण त्याचा कान तोला काका लोक रोची तुम घबरा मत.
हा तो आतो परिवार ए देगावत परिवार करतो गोरमाटी माई एक नंबर हुशार लोक
हा आता हा एक नंबर हा हमार राठोड लोक तो
हा તમારા રાટો ટોપી કઈ काम છે.
से आचेच. हा पण તમારે ચવાને દેખેર काम છે.
देखने चव्हाण दिने हमार एक नंबर आचे लोग
हा एक नंबर आचे लोक. हा सेवा ते ती अवधान छ.
सारी बातें थी हमारे चव्हाण परिवार अवधान.
हा पण सेवा भाया के गो.
सेवा भाया को हमारे चव्हाण जाओ रे चव्हाण जाओ.
हा जाओ चव्हाणो कलागो. हा पण एक बात तमा कर दिए कोणी सेवा ते अवधान दियो कला. पण एक बात तमा कर दिए कोणी कला व्यवहार.
कोणच बात
आपका पेणी तू दिनो बाई दिनीस मन. आपका पेणी बाई दिनी की दिनो विचारे.
मार मुने आगे फोन लगाना वहिनी को फोन लगा दे तकला पिसा
हॅलो हॅलो बाई दिनीस मको आजी को सेवा भाया के ताई चल गो.
काही सेवा भाया केन होत
हा तमकला गो एसटी ड्रायव्हर रियो कलागो. बाई कनेक्टर नहीं रियो.
म्हणजे को करे
जद बेल मारी होत गाडी थांबी तो थी रोसानपुरी डेपो में जमा.
ए हमारे घरे कार्यक्रम तोन काही मालम
हा पण आचे लोक छ मार सासरवाडी वाच
म्हणजे चव्हाण चव्हाण सामंत दादा
चव्हाण चव्हाण सामत दादा गळी कम लगावा जादा.
खा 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 थोडं छोटी हमारे घरी आचे लोक छे एक नंबर लोक छे.
आचे लोक छ पण. हा हा फसायन तो एक नंबर एक छो.
केन फसाय
मनात फसायन केन फसाय कोई ले ते कोणी તમે.
काही फसा लागे तो आधे पटवारी देखे ना तो हमार छोरी ना
हा कोई कोई ले तो फसाय तो मनी झिलकरी फसाय काळिया माव शब्द मधीच बे तू
कोणसो भाई छे तू कोणसो भाई तू
देखनी देखत ही कोण सो जाधव छी तू.
जाधव छुरे बडा मा जाधव छू छू मा
अबे कोण सो पच
जाधव कोणसो छे रे
अबे कोण सो छी घंटी वालो
बादावा छू भोगनावाळा वाटो तू काय तो
घंटी वालो माझा आवाज कधी सेवा भाया दबाय ना कत घंटी पड गई
आचो मन क्या छे
काही काय चढावं लागेल
तमा जाधव छू.
जाधव जाधव हा हा हा
हा बारागडी विद्या वार्ता मत छो नी. हा सेवा भाया दबाय ना ग्यारह रोज एकच रेगीच कदाप तुम्हाला.
हवा
अरे परिवार जमाई छ मदन मापूर जमाई छु आचो मन क्या छ.
हा एक नंबर आतो म्हण क्या. हवा हवा आचो छ सुजा सुजा तुतरे रो
हा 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 ए हे नाराज का था आशिष बिन
काय बात काय दोन लढाई वेगळी काय ना पण का हानू बोल रोजी तू आज
कसे नाही रे बरोबर.
वदनेती नाराज छू.
काय रे मग खरं हा केरो रे हॅपी बर्थडे म्हणजे के मनाले रे वाढदिवस
हॅपी बर्थडे रोर बाई. हॅपी बर्थडे वाढदिवस ये घरे बाई शकवणार
मनाले रे मी नाही वाढदिवस बस काय आहे गो पछ लाय तो लाय बाईन के नाको.
मनाय तो मोठो केक लाय डबल मजली लाय तो लाय. हा बाई केना को आज तार वाढदिवस.
हा हा मांग मांग के लागो दनेर हजार दी हजार तीन हजार रुपया मजुरी पडे
हा काही मागेल तो मागला. हा बाई हा तर काही मागेल तो आज मागलं बाई की मते मत कला देख मांदी दिस कोणी भेना.
मागला मागला दिचीच दिस कोणी. हा हा हा
हा ही केना को वचन ले कला मालकती.
हाते हात दिनी बाई
हा काही मागेल तो आज मागत कला.
वचन दे दिनो बाई ना.
हा पण बाई की हा बाई हुशार छे.
बाई की बाई घणो हुशार अरे छोरी अरे छोरी रू बाई की मग काही तिची कला.
हा बाई की हा काही दिची कला काही दिची मन काहीच चाहिए.
हा हा मन काहीच आहे निकला.
हा फक्त मन तोड दे कला.
होत नाही ती नाराज.
हानू कसे केरू?
की कोणी काय बदल.
कारण बोलता बोलता बापू बोलता बोलता बापू તમારે हमार माहिती चले गो जेन दी बेटा छ दी बेटी छ
वा हा बेटी रोव बेटा रोवा रोवच गणगोत रे बिछुडा.
बिछड़ गयो धनरा ये मळारे मारो बापू दिसे नियात.
ए मंडपे ए आगडे पोती रोव पोतो रोवा रोवच नाती पोत रे बिछुडा.
शाबास.
बिछड गयो दिन रात. ये आंगणे मा ये फुल रे मा
ये मळारे मारो दादा दिसे.
ए निचवात.
दादा किती दिसतात ये मंडपे माहिती मूर्तीच अशीच बने, पण हमारे दादा बिना मंडप थालो सर.
शेर मूर्ती दिसारीच हा ठालोच वा वा वा.
एक बेटा कर्मचारीच काही, एक बेटा जननी ऐसा पुत्र जन्यता आणि दाता सून वांज भली रे तो मेरी मैया ऐसी लगा कलम झाडेन फळवो तोड तोड फळता मिठे लागजू आणि किसन बापूर गुणवर नात्या पोत गाय वाच के कोणसी गाडी पर गाव
हा बा अग्निशामक केमचं कसं नाही हा नाही तो हा मत गमाय मुकत कानूर. हा व कुठं कोणी जगम आऊ करिया खाऊ करिया गुण गाऊ करिया. वा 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 वा. हा अग्निशामक.
अग्निशामक.
हा देख हा वरी करू बेटा.
वा वा वा. येन कत बेटा और वेगो जगेम नाम.
हा नाम नाम आपले ढोलकी वायरी नाम.
वेगो वेगो लेबल लेबल नामेन लेबल.
हा येरी नाम हा लेबाल ये ढोलकी जार गरज कोणी.
हा हा केर बाईच साहेबेर केरो बाप छरे केर याडी सरपंच येतो वर घरे बाई नायक बी येतो कारभारी बी येतो महाराज बी येतो झिलकरी बी येतो
हा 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 साहेबेर बाप वकिलेर याडी हा सरपंचनी नायकण कारभाणी महाराजनी झलकणी ढोलकीवाली येतो.
हा कारण लेबल लागत नाही.
हा लेबल हा लेबल लगायचे आहे हा तो काही करीची.
शाबास. काही जीवन फायदा सर.
हा जन्माला हे लाल पकाल वाटा
मरणा मरणा मरणा
मरना हक का बाना है
शाबास.
जीना उदाराना है.
या धामा चव्हाण परिवारेला अर्थ सवार जाधवेलार पोवारेलार
आबा हा परमेदन हा ये हिवाणींच आबा
आडेलार आणि या जो पुसद हिवणी कार्यक्रम तेरवी चालू बापूर भजन चालूच.
हा काही क्या सवार जो माऊल हिवाणी वेदाय
मावर हिवणी केर ए काही चीज काही न गॅरंटी जीवन सर.
रातभर तार दादी मर जाय तो काही गॅरंटी छे हा एक कवी केंद्र गवन क्या किया क्या किया क्या किया रे तूने जीवन गमा दिया
शाबास. वारे आशीष भेने बाबा जीवन गमा दिया,
क्या किया रे,
जिसे पाना था उसको तो
को तो खो दिया रे, उसको तो खो दिया।
जिसे पाना था उसको। कारण वो बापू बदल गौरव करे वाचा आज घरदार सोडता नाही बेटी बेटा वनवासी करो बर कारण भजन को आशीष गेलो घरे दारे माझी वगुतायो पकाई करू
हा वा हा वा वा चल गो हा हा बलारो रे मेरो आयो बलाए करू बलारो रे मेरो आयो
बेटा बोरी माझी वगुतायो
ओ बलाए करू
हो
मेरो आयो बलाए करू बलारो रे मेरो आयो।
जागे परे रे मारी हवेली
हरदावत
किसन बापुरी
बोली बोली हरदावत मारे बापेरी बोली हरदावत मारे बापेरी बोली
जागे परे गिरे मारी हवेली हरदावत मारे बापुरी
बोली रे बोली हरदावत मारे बापेरी बोली हरदावत मारे बापेरी बोली।
ऊंचे वाळोनी मचलायो
बरकाए करू मेरो आयो बरकाए करू बलारो रे मेरो आयो।
जागे परे गिरे मारी हवेली हरदावत मारे
बोल बोल बापेरी बोली रे बोली हरदावत मारे बापेरी बोली
बाबे नाही बाबा ऊंचे वाळोनी मचलायो
पण काई करू बलारो रे मेरो आयो बलारो रे मेरो आयो।
शाबास पण काही करू आदमी तेरी कितनी आस.
हात में लेने दिखला को घास.
अरे मुंडेरो बाटीर पगेर फरक कतरा कतरा फरक
हा हाते रंग देखनी हाते मार कोण मुंडे काढून आव तो आट्या.
शाबास कतरा फरक
हा एमे करके नानी क्या छेनी हा वरकन मोटो छेनी वरकन जवान छेनी हा हुशारी करेल जमानो छेनी.
चालत काय पण मनक्या जीवणे मात जीवणे माता मनक्या हुशारी न करू स्वतः ती स्वतः जावं लागत.
हा एकदम जो कोई एक माटी नियम लेना
प्रकाश महाराज सरीके नियम लेना होतो.
आयो तो.